कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगडावरती अनेक पिढ्यांपासून वास्तव्यास असलेल्या धनगर समाजाला अलीकडे पुरातत्व विभाग आणि वन खात्याने घर खाली करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. एकूण 24 कुटुंबांना ही नोटिसा दिलेल्या आहेत. यामुळे संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीराजेंनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की कारवाई अन्यायकारक असल्याचं ठामपणे सांगितलेलं आहे. ते म्हणाले आहेत की या समाजाने पिढ्यानपिढ्या रायगडावरती वास्तव्यास राहून आपला व्यवसाय सांभाळला आहे. त्यांना अचानक नोटिसा देणं चुकीचं आहे. याऐवजी रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून योग्य नियोजन करून शास्त्रोक्त पद्धतीने विकास करायला हवा. छत्रपती संभाजीराजेंनी यावेळी हेही सांगितलं की धनगर समाजाच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. त्यांचं नुकसान होणार नाही यासाठी मी लढणार. रायगडसारख्या ऐतिहासिक वारशावरती वास्तव्यास असलेल्या समाजाचं भवितव्य धोक्यात येणार नसेल यासाठी शासनाकडे संवेदनशीलतेने पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
आश्चर्य वाटते की पुरातत्व खात्याने ते का नोटिसा काढलेल्या आहेत. उलट मी पुरातत्व खात्यांना नेहमीच म्हटलेलं आहे की ते आयुष्यभर त्यांनी तिथं राहिलेले आहेत, ते सगळे धनगर लोक, त्यांना तुम्ही नोटिसा काढण्यापेक्षा उलट माझं असं म्हणणं आहे की एक प्रॉपर प्लॅनिंग पाहिजे. मी पुरातत्व खात्याला पत्र लिहिलेलं आहे, मी <clears throat> नामदार भरतशेठ गोगावलेंना सुद्धा मी सांगितले की आपण रायगड प्राधिकरणाच्या वतीनं वरती आपण स्टॉल्स करू, शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे ऐतिहासिक दृष्टिकोनात दिसणारे स्टॉल्स आपण तयार करू आणि त्या लोकांना आपण तिथं ते स्टॉल्स देऊ. खाली सुद्धा जे म्हणजे अशी रांग लागलेली आहे, तिथं घाण दिसते, ते अशोभनीय आहे ते दुर्ग रायगडच्या दृष्टिकोनातून. <clears throat> तिथं सुद्धा आपण जर चांगल्या पद्धतीने आपण स्टॉल्स उभा करू शकतो आणि बाय मेरिट जे पूर्वीपासून तिथं जे व्यवसाय करतात त्यांना जर आपण तिथं त्यांना सगळ्यांना म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोन, रोजगारच्या दृष्टिकोनातून जर दिलं तर आम्ही रायगड प्राधिकरण ओपन आहोत. पण जे वरती राहतात त्यांनाच काढावं हा आमचा रायगड प्राधिकरणाचा आणि वैयक्तिक संभाजी छत्रपतींचा अँगल नाहीये. उलट त्यांना ज्या रोजगार कसा निर्माण करून देता येईल, शेवटी हा रायगड त्यांचा आहे. त्यावेळी म्हटलं मी तिथं अनधिकृत जे बांधकाम आहे ते निघायला पाहिजे, पण धनगर समाजाच्या किंवा धनगर लोकांच्या बाजूनी मी ठामपणाने पाठीशी उभा राहिलो आहे.